सिन्नर नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व ही मतदान प्रक्रिया तसेच मतमोजणीय प्रक्रिया शांततेत पार पाडावी, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, लोकशाही पद्धतीच्या या सणाला कुठलीही गालबोट लागू नये यासाठी शुक्रवार दिनांक 28/11/2025 रोजी 4 वाजेपासून सिन्नर शहरात सिन्नर नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने सिन्नर पोलीस स्टेशन, हुतात्मा चौक, वैदुवाडी, गंगावेस, लाल चौक, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तानाजी चौक, काजीपुरा, लोंढे गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिन्नर, वावीवेस या मार्गे रूट मार्च घेण्यात आला. त्यानंतर आडवाफाटा, अजिंक्यतारा, करपेनगर, संजीवनीनगर, झापवाडी, यशवंतनगर, शिवाजीनगर, अजिंक्यतारा असा रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभागाचे कांतीलाल पाटील, सिन्नर पोलीस स्टेशनकडील 4 पोलीस अधिकारी, 21 पोलीस अंमलदार, स्ट्रायकिंग फोर्स वावी पोलीस स्टेशनकडील 1 अधिकारी, 5 पोलीस अंमलदार, सिन्नर MIDC police स्टेशनकडील 2 पोलीस अधिकारी, 20 अंमलदार, सायखेडा पोलीस स्टेशनकडील 1 अधिकारी, 5 पोलीस अंमलदार व 81 होमगार्ड उपस्थित होते. सदरील रूट मार्च ही 6 वाजता संपली. SN न्यूजसाठी सुजल shitole.
सिन्नर नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज सिन्नर पोलीस स्टेशन येथे संपूर्ण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त हजर झालेला आहे. आजपासून सिन्नर शहराच्या प्रत्येक चौकामध्ये पोलिसांची डिप्लॉयमेंट राहणार आहे. निफाड डिव्हिजनचे DYSP आदरणीय पाटील सर यांच्या नेतृत्वात आज आम्ही रूट मार्च केलेला आहे. शहरातील सर्व मुख्य रस्त्यांवर आज रूट मार्च झालेला आहे. सर्व मतदारांसाठी फ्री अँड फेअर इलेक्शन व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि सर्वांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी कायद्याचं पालन करावं, तसंच कोणीही आचारसंहितेचा भंग करणार नाही किंवा बेकायदेशीर कारवाया करणार नाही, यावर पोलिसांची करडी नजर राहील. याबाबत सर्वांनी नोंद घ्यावी. सर्वांना याबाबत सूचित करण्यात येते की सर्वांनी शांतता, सौहार्दता या गोष्टींकडे लक्ष देऊन आपलं पुढील कार्यवाही करावी. धन्यवाद. जय हिंद.